नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत.
नेहमी आपण बटाट्याचा किस करून तो साबुदाण्यामध्ये घालून मग साबुदाणा बटाट्याचे पापड तयार करतो, पण आज आपण असं न करता थोडेसे वेगळ्या पद्धतीने हे पापड बनवणार आहोत. हे पापड बनवायला खूप सोपे आहेत, चवीलाही ते खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत होतात आणि खुसखुशीत होतात.
चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे बघा मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलाय. साबुदाणा दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर साबुदाणा त्यामध्ये पूर्णपणे भिजेल इतपत म्हणजे साधारण अर्धा इंच पाणी मी त्यामध्ये ठेवलं आणि साबुदाणा एक चार ते पाच तासासाठी भिजत ठेवला होता. तर साबुदाणा छान भिजलाय आणि त्याचबरोबर इथे बघा एक मध्यम आकाराचा बटाटा घेऊन त्याच्या पिलरने साल काढून त्यानंतर कट करून पाण्यामध्ये ठेवलाय जेणेकरून तो काळा पडू नये. आता यानंतर आपण पुढची कृती करू. इथे मी बटाटा पाण्यामधून काढून घेतलाय आणि त्याचबरोबर भिजवलेला साबुदाणा देखील आपला तयार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि यातच आपल्याला हे बटाट्याचे तुकडे देखील घालायचे आहेत. आता यात आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचंय आणि याची आपल्याला मिक्सरवर फिरून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर या इथे बघा बटाटा आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी जमेल तितका बारीक वाटून याची अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पण तरी देखील यामध्ये जर का साबुदाणा आणि बटाट्याचे तुकडे शिल्लक राहिलेले असतील तर आपले जे पापड आहेत ते बिघडू शकतात आणि तसं होऊ नये म्हणून याकरता इथे बघा मी एक भांडं घेतलंय आणि त्यावर ही पुरणाची चाळणी ठेवलेली आहे आणि आता हे मिश्रण या चाळणीवरती ओतून आपल्याला गाळून घ्यायचंय. तर या इथे मी चमच्याच्या मदतीने हे जे मिश्रण आहे ते चाळणीतून गाळून घेणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये काही मिश्रण थोडंसं शिल्लक राहिलंय, तर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचंय आणि हे भांडं व्यवस्थित हिसळून घ्यायचंय आणि ते पाणी देखील गाळणीवर घालून गाळून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण चाळणीने गाळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता चाळणीवरती साबुदाणा बटाट्याचे काही तुकडे शिल्लक राहिलेले आहेत आणि म्हणून ही स्टेप जी आहे ती स्किप करू नका, असं हे मिश्रण चाळणीने गाळून घ्या, म्हणजे मग भांड्यामध्ये शिल्लक राहील ते साबुदाणा बटाट्याची स्मूथ अशी पेस्ट. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घातलं की ते आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि आता आपण पुढची कृती करायला घेऊ. आता इथे बघा मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलंय. या पॅन मध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय, तर चार वाट्या पाणी मी यामध्ये घालणार आहे. पहिली वाटी, दुसरी वाटी,
तिसरी वाटी आणि ही चौथी वाटी. तर आता मोठ्या गॅसवरती आपल्याला पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची आच मंद करायची आणि आपण तयार करून घेतलेले हे जे तांदळाचं पीठ आहे ते एका हाताने या पाण्यामध्ये ओतत दुसऱ्या हाताने चमच्याच्या मदतीने ते पाण्यामध्ये मिक्स करत राहायचंय, म्हणजे मग या पिठाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. हे तांदळाचं पीठ आपण पाण्यामध्ये घातलं आणि गुठळ्या होऊ न देता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला शिजू द्यायचंय. मिश्रण चांगलं ट्रान्सपरंट होईस तोपर्यंत आणि त्याला दाटसरपणा येईस तोपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण शिजवून घेत असताना आपल्याला हे चमच्याने अधूनमधून असं हलवून घ्यायचंय, म्हणजे मग ते पॅनच्या बुडाशी चिकटणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मिश्रणाच्या गुठळ्या देखील तयार होणार नाहीत. तर बघा, लो टू मीडियम फ्लेमवरती जवळपास चार ते पाच मिनिट चमच्याने अधूनमधून हलवत हे जे मिश्रण आहे ते मी चांगलं शिजवून घेतलंय आणि तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता इथे मी या मिश्रणावरती झाकण ठेवते. साधारण एखाद मिनिटभर आपल्याला झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचंय. पीठ असं वाफवून घेतलं की ते व्यवस्थित शिजलं जातं आणि कच्चं राहत नाही. तर एक मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि पीठही आपलं व्यवस्थित शिजलंय. पुन्हा एकदा याला आपण चमच्याने हलवून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिश्रण थोड्या वेळासाठी शिजवून घेतल्यानंतर या मिश्रणावरती एक अशी लेअर तयार व्हायला सुरुवात होते, म्हणजे मग आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजलंय असं समजावं. हे पीठ व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर बघा याला थोडासा चिकटपणा आलेला आहे आणि त्याचबरोबर हे मिश्रण देखील ट्रान्सपरंट झालंय. तर हे मिश्रण व्यवस्थित शिजलंय की नाही हे कसं चेक करायचं, तर पळीमध्ये मी असं थोडंसं हे मिश्रण घेतलंय आणि पळीच्या मागच्या बाजूला बघा एक असा लेअर तयार झालाय. आपण जर यावरती असं बोट फिरवलं असता एक अशी रेष उमटली जाते किंवा लाईन तयार होते, म्हणजे मग आपलं जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते असं व्यवस्थित शिजवून घेतलं की म्हणजे मग आपले जे पापड आहेत ते वाळल्यानंतर तुटत नाही किंवा फाटत नाही. तर अशा रीतीने आपलं मिश्रण पापड बनवण्यासाठी बनवून तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडा वेळ हे मिश्रण जे आहे आपल्याला थंड होऊ द्यायचे, म्हणजे यातली जी गरम वाफ आहे ती थोडीशी आपल्याला निघून जाऊ द्यायची आहे. या मिश्रणातली गरम वाफ निघून गेलेली आहे आणि हे आता थोडंसं थंड झालंय. तर गरम असतानाच याचे आपल्याला पापड घालून घ्यायचे, याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही. तर बघा इथे मी एक प्लास्टिक शीट अंतरलंय आणि त्यावरती पळीच्या मदतीने बघा अशा पद्धतीने हे पापड घालून घेत आहे.
तर बघा, अगदी मस्त असे गोलाकार आपले पापड बनवून तयार होत आहेत. नेहमी आपण साबुदाणा बटाट्याचे जेव्हा पापड बनवतो तेव्हा साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये बटाटा हा किसून घालतो, पण आज आपण हे थोडेसे वेगळ्या पद्धतीने पापड बनवलेले आहेत. हे पापड तळल्यानंतर चवीला खूप छान लागतात, मस्त खुसखुशीत होतात. तर या इथे मी सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत. आता हे जे पापड आहेत ते आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे. फॅनच्या हवेखाली देखील हे पापड सहज सुकतात. तर फॅनच्या हवेखाली हे पापड सुकवून घेऊन नंतर एक ते दोन तास तुम्ही उन्हामध्ये ठेवून सुकवून घेतले तरी देखील चालते.
तर या इथे बघा, दोन दिवस पापड उन्हामध्ये सुकवून घेतल्यानंतर तयार झालेले आहेत आणि हे पापड जे आहेत ते आता आपल्याला तळून बघायचे. तळल्यानंतर हे पापड कसे होतात ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी आचेवरती आपण पापड तळून घेणार आहोत. याचं कारण असं की यामध्ये आपण बटाटा वापरलेला आहे आणि मोठ्या गॅसवर जर आपण हे पापड तळले तर या बटाट्यामुळे पापड जे आहे ते थोडेसे लालसर होऊ शकतात. त्याचबरोबर हे पापड तळत असताना तेल देखील जास्त कडकडीत गरम नसावं, कारण बटाटा यामध्ये वापरलेला असल्यामुळे पापडांना लालसर कलर येऊ शकतो. अगदी तेलामध्ये घातल्याबरोबर हे जे पापड आहेत ते छान असे फुलतायत. आणि इथे बघा, काही पापड जे आहेत ते मी तळून घेतलेले आहेत. खूप मस्त असे आपले हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनून तयार झालेले आहेत. हे पापड चवीला खूप छान लागतात आणि त्याचबरोबर मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. आज आपण नेहमीपेक्षा थोडेसे वेगळ्या पद्धतीने साबुदाणा बटाट्याचे हे पापड बनवलेले आहेत. तर साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्याची ही वेगळी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.